करांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पाहिला बादल फॅन्स क्लब धनगरवाडी, राजू मोकाक्षी सुरूर यांचा बादल. बादल आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र.
भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी, तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी वैभव जाधव करंडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली भगवान ज्योती बर्गे कोरेगाव आणि वैभव जाधव करंडीकरांचा एक सिंगी पाटील आणि त्याच्याबरोबर पळाला बाळूरावर मांडवे शिवडे वराळीकरांचा हरण्या. हरण्या आणि पाटीलची गाडी आजच्या या कोल्हेश्वर केसरी किताबातील सहाव्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील आजच्या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी मंगलनाथ प्रसन्न मंगळापूर सर्जा फॅन्स क्लब या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली मंगळनाथ प्रसन्न मंगळापूर आणि सर्जा फॅन्स क्लब मंगळापूर, त्याचबरोबर उपसरपंच चंद्रकांत घोरपडे मंगळापूरकरांचा रावण आणि त्याच्याबरोबर पळाला लासवणेकरांचा डॅडी. डॅडी आणि रावणची सुंदर अशी गाडी आजच्या या कोल्हेश्वर केसरी किताबाची पंचम क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील आजच्या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चतुर्थ क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी खंडोबा प्रसन्न प्रशांत रिसले सुळेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली खंडोबा प्रसन्न प्रशांत रिसले सुळेवाडीकरांचा हिर्या आणि त्याच्याबरोबर पळाला आदित्य मोहिते, राहुल काळुंगे आणि पप्पू गुजले वेगळे माधवमुडीकरांचा शिक्रिया. शिक्रिया आणि हिर्याची गाडी सुंदर अशी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली करंनी. विजय गाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
पारंपरिक मैदानातील कोल्हेश्वर केसरीचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी, तृतीय क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक 7 मधून पाहिली गाडी जानवाय प्रसन्न शिंदेवाडी नरसी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली शिंदेवाडीकरांची, नरसीकरांची आणि वेटणेकरांची. नवनाथ बुवा नरसीकरांचा राजा आणि त्याच्याबरोबर पळाला बाबू शेठ नलावडे वेटणे, सागर पारखे सातारोड यांचा बावड्या. बावड्या आणि राजाची सुंदर अशी गाडी आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील कोल्हेश्वर केसरी किताबाची तृतीय क्रमांकाची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील दोन गाड्यामध्ये अत्याने तटीची लढत झाली. या लढतीचा निकाल या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र ठरलेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांच्या नावावरती यज्ञेश नानासाहेब तरस केवळे आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर यांचा शंकर आणि त्याच्याबरोबर पाहिला कुमारी रिया अमोल खत दुरंदवाडी आणि मामाबाचे जुगलबंदी मावळ मुळशीकरांचा पक्षा. पक्ष आणि शंकरची सुंदर अशी गाडी आजच्या या कोल्हेश्वर केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी.
आणि सुंदर अशा मैदानातील एक नंबरचा मानकरी, कोल्हेश्वर केसरी 2024 चा एक नंबरचा मानकरी, तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न माऊली सतीश कोळे, मायणी शारदा पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न माऊली सतीश कोळी आणि शारदाबाई पुणे यांचा लक्ष पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर, सरकार ग्रुप माऊली नेवरी यांचा वजीर 916. सुंदर अशी गाडी वजीर आणि लक्षाची. कैलासवासी मेहरबान फॅन्स क्लब खेड शिवापूर आणि माऊली नेवरीकरांची सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानातील कोल्हेश्वर केसरी किताबाची प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. विजेत्या गाडी मालकांचा, त्याचबरोबर समस्त चालकांचा, उपस्थित बैलगाडी मालक ज्यांनी ज्यांनी सहभाग नोंदवला त्यांचं देखील या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.